श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रोज आपण तुळशीची पूजा कशा पद्धतीने करावी आणि तुळशीजवळ दिवा देखील आपण लावत असाल तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तुमच्या घरासमोर तुळस असेल तर जाणून घ्या कशा प्रकारे करावे तुळस पूजा. भगवान विष्णूंना का अतिशय प्रिय आहे तुळस, काय आहे तुळशीचे आध्यात्मिक महात्म्य, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. अगदी सविस्तर व योग्यरित्या आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर म्हणजे अशाच प्रकारचे तुळशीबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीपत्र वाहिल्याने विष्णू जेवढे प्रसन्न होतात तेवढे इतर कोणत्याही उपचारांनी होत नाहीत. तुळशीवरील मस्तकी धारण केल्यास गंगा स्नानाचे पुण्य लागते. तुळशी पूजनाशिवाय नित्यपूजा पूर्णच होऊ शकत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपत्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो. त्यामुळे मृतकाच्या मुखामध्ये गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्रही ठेवण्यात येते. पुराणामध्ये व्यास मुनींनी जन्मेजय राजाला तुळशी देवीचे आख्यान सांगितले आहे. ते म्हणाले, ज्यांच्याद्वारे तुळशी वृंदावन असते ते धन्य होतात, पुण्यवंत होतात. तुळशीपूजन जे करतात त्यांच्या हातून श्रीहरीची भक्ती घडते. तुळशीपूजनाने भगवान विष्णू संतुष्ट होतात. तुळशीपूजन करणारे, तुळशी मातेस पाणी घालणारे सदा सर्वकाळ सुखी होतात. तुळशी पूजा भक्तिभावे करणारे सारेच जण श्रीकृष्णाचे अर्थातच श्री विष्णूंचे आवडते भक्त असतात. ही थोरवी व्यास मुनींनी गायली आहे. स्वतः श्रीकृष्णांनी उद्धवास असा उपदेश केला होता की तुळशीची पूजा करतील ते कधीही दरिद्री राहणार नाहीत. ज्या स्त्रिया नित्याने तुळशीचे पूजन करतील त्या अखंड सौभाग्यवती बनतील. त्यांची संतती चिरंजीव होईल, त्यांना सुख संपत्ती प्राप्त होईल. तुळशीचं प्रदक्षिणा घालणाऱ्यांना कसलीच भीती उरणार नाही. त्यांना यमयातना भोगाव्या लागणार नाहीत. तुळशीचे नाव जो निशिदिनी उच्चारी तोच माझा भक्त शिरोमणी. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझे ठिकाण भक्तांच्या हृदयी कमळी आणि दुसरे तुळशीजवळ आहे. वैकुंठ लोकीची तुळस संतांनी मृत्यूलोकी आणली.
भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. त्यांचीच एक कथा आहे. जालिंदर सुराची पत्नी वृंदा ही एक महापतिव्रता स्त्री होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला होता. तेव्हा वृंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालिंदराचा पराभव करणे शक्य नाही हे ओळखून भगवान विष्णूंनी जालिंदराचे रूप धारण करून वृंदेचे सत्वहरण केले. सतीवृंदा हीच पुढे तुळशी रूपाने प्रगट झाली. तेव्हा तिचे महात्म्य वाढविण्यासाठी भगवान विष्णूंनी स्वतः तिच्याशी लग्न केले. त्या विवाहाची स्मृती म्हणून दरवर्षी कार्तिक शुद्ध द्वादशी तुलसी विवाह करतात. तेव्हापासून तुळस ही भगवान विष्णूंची अर्धांगिनी झाली. त्यामुळे तुळस त्यांना अतिशय प्रिय आहे. अधिक मास हा विष्णू भक्तीसाठी खास पर्वणी आहे. अधिक मासामध्ये अधिक मास महात्म्य पोथीबरोबरच तुळशी महात्म्याचे देखील एकदा तरी श्रवण पठण झालेच पाहिजे. तुलसी महात्म्य श्रवण केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा होते. आता आपण तुलसी पूजा कशा प्रकारे करावी की ज्याचे आपणास योग्य ते फळ मिळेल ते पाहूयात. स्त्रियांनी नित्यनियमाने तुळशीचं पाणी घालावे, प्रदक्षिणा घालावी, तुळशीजवळ रांगोळी काढावी, पूजा करावी. घरातील लहान मुलांना देखील तुलसी पूजनाची सवय लावावी. तुळशीजवळ बसून रामरक्षा स्तोत्र पठण करावे. सायंकाळी दिवा लावावा, परंतु दिवा लावण्यापूर्वी काही गोष्टीकडे विशेष लक्ष देणे तितकेच महत्त्वाचे आहे. तुळशीपाशी दिवा लावण्यापूर्वी अक्षतांची आसन अर्थातच दिव्याखाली अक्षता ठेवाव्यात. त्यावर आपल्या इच्छानुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. भगवान विष्णू अक्षतांच्या आसन ग्रहण करतात व तेथे विराजित होतात. अक्षता शुद्धतेचे प्रतीक आहे, म्हणून अक्षता वापरल्याने दरिद्र्य दूर होते आणि लक्ष्मी देवीची आपल्यावर सदैव कृपा राहते. तुलसी पूजनाची ही माहिती जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, यातूनही ईश्वराचा आशीर्वादच प्राप्त होईल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.